ज्या भक्ताच्या अंतःकरणात स्वामींवर अनन्य भक्ती असते त्याचे जीवन हे स्वतः स्वामींचे नियोजन असते. अशा भक्ताला प्रत्येक क्षणाला वाटतं की तो काही करत आहे, पण प्रत्यक्षात त्याच्यामार्फत सर्व काही करवून घेणारे स्वयं स्वामीच असतात. हे जेव्हा त्याचं मन पूर्ण समर्पणाने स्वीकारतं तेव्हा कर्म सेवा बनते आणि सेवा भक्ती. स्वामीच आपल्याला योग्य वेळी योग्य स्थळी पोहोचवतात, योग्य लोकांसोबत भेट घडवून आणतात आणि आपल्या माध्यमातून आपलंच कार्य पूर्ण करतात. त्यामुळे अज्ञान, भीती किंवा भविष्याची चिंता करण्याची काहीच गरज उरत नाही. भक्त फक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून प्रेमाने, नम्रतेने आणि एकाग्रतेने कार्य करत राहतो. त्याच्या कृती स्वामींची सेवा बनतात आणि त्याचे जीवन एक पवित्र साधना. संकट आली, वाट चुकली तरी भक्त शांत असतो, कारण त्याला ठाम विश्वास असतो की स्वामींनी माझं संपूर्ण नियोजन आधीच केलेलं आहे. हा विश्वास भक्ताला थकवणाऱ्या कर्मातून मुक्त करतो आणि त्याला आनंददायी शुद्ध सेवेत परावर्तित करतो. ज्याचे जीवन स्वामींच्या इच्छेनुसार वाहते त्याचं प्रत्येक कर्म, प्रत्येक श्वास, प्रत्येक सेवा हे साक्षात स्वामींचेच कार्य असते. म्हणूनच अनन्य भक्ती असलेला भक्त निष्काम कर्म करत राहतो, कारण त्याला माहीत असतं की मी नाही, स्वामीच सर्व करत आहे. मी नाही, स्वामीच सर्व करत आहे. बोला Shree Swami samarth Maharaj की.